हे कारण काय आहे ते तुम्ही आता फळा ठेवल्याबरोबर वाचलेलं आहे, होय ना? तर याच सहभागी विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा करण्यासाठी आज आपल्या शाळेच्या व्यवस्थापिका सौ महाराज मॅडम, अर्थात आपल्या सगळ्यांच्या प्रेरणादायक, सर्वांना मार्गदर्शन करणाऱ्या आणि अत्यंत लाडक्या अशा पंडित मॅडम इथे उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी तितक्याच जोराने टाळ्या झाल्या पाहिजे. शाळेचा वाढता आलेख जो आहे त्याच्या मागे खंबीर साथ आपल्या महाराज परिवाराची आहे आणि त्यासाठी विशेष परिश्रम घेणाऱ्या सौ पंडित मॅडम यांचे आभार मानण्यासाठी खरोखर आज माझ्याकडे शब्द नाही. तरीही टाळ्यांचा गजर आणि आमच्या सगळ्यांकडून हे स्वागताचे बोल फक्त तुमच्यासाठी. सुस्वागतम, सुस्वागतम, मधुर स्वागतम. मुलांनो, मी जास्त वेळ तुमचा या सहभागी सर्व शिक्षक आहेत, माझे शिक्षकेतर कर्मचारी आहेत, या सर्वांचं मी स्वागत करते आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया. गुलाब पुष्प देऊन आपण सर्वांचं स्वागत करूया. गुलाब हा फुलांचा राजा, गुलाब हा प्रेमाचा प्रतीक मानला जातो. म्हणजेच ब्रँच नंबर एक या शाळेमधील सर्व विद्यार्थी शाळा स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर ज्या प्रकारच्या स्पर्धा घेतल्या जातात त्यामध्ये नेहमी सहभागी होत असतात. ती स्पर्धा बौद्धिक असू देत किंवा कलागुणांना वाव देणारी असू देत, प्रत्येक स्पर्धेमध्ये नूतन मराठी विद्यालय ब्रँच नंबर एक चे नाव सहभागी म्हणून असतेच असते आणि अतिशय कष्ट घेत ज्याप्रमाणे मार्गदर्शन केले त्याप्रमाणे काम करत आमचे विद्यार्थीही गुणवत्ता यादीत झळकत असतात. मग ती स्पर्धा अभ्यासाची असू देत किंवा कलागुणांची. तसंच या महिन्यामध्ये रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर आणि दर्पण फाउंडेशन कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं संपूर्ण शहरातील प्राथमिक शाळा तसेच हायस्कूल यांच्यासाठी आंतरशालेय समूह नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. मुलांनो, संपूर्ण शहरातील तीस पेक्षा जास्त शाळांनी यामध्ये सहभाग घेतला होता आणि त्यामध्ये आपली आपली शाळा सुद्धा सहभागी झाली होती. नृत्य, ताल, ठेका यांचं अतिशय उत्तम मिलाप सादर करून आपल्या शाळेतील या स्पर्धेमध्ये सहभाग सहभागी झाल्यानंतर नृत्याचं ज्याप्रमाणे शिक्षण दिलं त्याप्रमाणे ते घेत अतिशय सुंदर असं त्यांनी सादरीकरण केलं. आता ही जी आंतरशालेय समूह नृत्य स्पर्धा होती त्याचा विषय होता लोकधारा. म्हणजेच काय, तर आपली लोकगीतं आहेत किंवा परंपरा आहे ती सादर करण्यासाठी त्यांनी हा विषय दिला होता. त्यामध्ये भारतातील विविध राज्यांच्या विविध लोककला तिथं सादर करायच्या होत्या. आपल्या शाळेने कालबेली हा राजस्थानी नृत्य प्रकार त्या स्पर्धेमध्ये सादर केला आणि मुलांनो, तीस शाळांच्या सर्व स्पर्धकांना मागे टाकत आपल्या या सर्व विद्यार्थिनींनी शहर स्तरावर प्रथम क्रमांक मिळवला. त्यांचे जोरदार अभिनंदन करू. या विद्यार्थिनींचा सत्कार आणि सात हजार रुपये रोख रुपये देऊन त्यांचा भव्य असा तिथं सत्कार करण्यात आलेला आहे. जोरदार टाळ्या या विद्यार्थिनींनी खेचून आणलेल्या या यशासाठी. सर्व विद्यार्थी हा नृत्याविष्कार सादर करण्यासाठी या विद्यार्थिनींना अनमोल असं मार्गदर्शन केलं नृत्य शिक्षिका सिद्धिका नलवडे मॅडम. त्यांचं इथं गुलाब पुष्प देऊन मॅडमच्या हस्ते सत्कार होत आहे. तुम्ही यायचं आहे. मार्गदर्शन करण्यासाठी सलग तीन आठवड्यापेक्षा जास्त काळ या तीनही शिक्षकांनी मार्गदर्शन केलेलं आहे. या तीन शिक्षकांना आमचे माळी मामा यांचे सुद्धा अभिनंदन. पुष्प देऊन त्यांचंही इथं कौतुक होत आहे. आपल्या पंडित मॅडम त्यांना गुलाब पुष्प देऊन कौतुक करणार आहेत. मुलांनो, आपल्या शाळेचा बक्षीस समारंभ भव्य अशा स्वरूपात इथं होत असतो, तेव्हा सुद्धा या विद्यार्थिनींचा सत्कार होणार आहे. तत्पूर्वी आज यश मिळालंय तर आज पण सत्कार झाला पाहिजे, म्हणून हा छोटासा सत्कार. सत्कार सुरू करूया. सर्वप्रथम इयत्ता चौथी मधील विद्यार्थिनी नेत्रा सागर सुतार.
खूप खूप अभिनंदन. चौथीमधीलच मुलींसोबत या चौथीच्या मुलीही अशा काही थिरकल्या की पारितोषिक आलं आमच्या नूतन मराठी ब्रँच नंबर एक मध्ये. खूप खूप कौतुक आहे या दोघींचं. यानंतर श्रावणी शैलेश कुलकर्णी, इयत्ता पाचवी. मूर्ती छोटीशी आहे पण थिरकली फार छान. अनुष्का रामविशुन पाल, इयत्ता पाचवी.
हम्म.
ज्ञानेश्वरी सुहास कुंभार, इयत्ता सहावी.
मस्त ध्यान.
अतिशय सुंदर हावभाव आणि नृत्याविष्कार तिनं सादर केला. यानंतर मोक्षा रणजित देशमुख, इयत्ता सहावी. श्रुती कृष्णात मोहिते, इयत्ता सहावी.
अरे टाळ्या वाजवायला
आर्या गजानन खराटे, इयत्ता सातवी. अद्विता युवराज म्हाळुंगकर, इयत्ता सातवी. श्रेया योगेश खोत, इयत्ता सातवी. फिजा हैदर शेख, इयत्ता सातवी. आरुषी राजू शिंदे, इयत्ता सातवी. श्रुती अनिल पालांडे. या विद्यार्थिनीनं स्पर्धा सुरू होण्यापूर्वीच, आपली जी श्रुती ही विद्यार्थिनी आहे तिनं स्पर्धा सुरू होण्यापूर्वीच शिक्षकांना सांगितलं की बाई आम्हीच पहिला नंबर मिळवणार, तुम्ही काळजी करू नका. आणि अगदी तसंच या ग्रुपनं करून दाखवलेलं आहे. याला म्हणतात आत्मविश्वास. सर्वात शेवटी हर्षदा अमोल कवाळे, इयत्ता सातवी.
मस्त.
उर्मी असेल तर यश अगदी सहज मिळतं सांगणारा हा आजचा कौतुक सोहळा. मुलांनो, तुम्ही सुद्धा तुमच्यासाठी.